नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. गुप्त माहितीवरून वन विभागाची मोठी कारवाई. दापचरी 1.5 लाखाहून अधिक किमतीचा अवैध खैर माल जप्त. वनसंपत्तीवर डोळा ठेवणाऱ्यांना चोख प्रत्युत्तर देत डहाणू वनपरिक्षेत्रातील उधवा आणि धानिवरी पथकाने गुप्त माहितीच्या आधारे दापचरी परिसरात मोठी धडक कारवाई केली. या कारवाईत सुमारे 1.5 लाख रुपयांहून अधिक किमतीचा अवैध खैर जातीचा लाकूड साठा जप्त करण्यात आला. सिलोंडा वनपाल योगेश कुलकर्णी आणि धानिवरी वनपाल विजय पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मुंबई अहमदाबाद महामार्गालगत दापचरी दुग्ध प्रकल्पाजवळील भागात अवैध तोड चालू असल्याचे समोर आले आणि त्यानंतर दोन्ही अधिकाऱ्यांनी त्यांच्या पथकांसह तात्काळ कारवाई करत परिसरात शोध मोहीम राबवली. या कारवाई दरम्यान खैर जातीच्या झाडांची बेकायदेशीर तोड करून साठवलेला मोठा लाकूड माल आढळून आला. अंदाजे 3 पिकअप वाहनांच्या क्षमते एवढा हा साठा असून जप्त केलेला संपूर्ण माल डहाणू वनपरिक्षेत्र कासा येथील शासकीय काष्ठ विक्री आगर भराड येथे जमा करण्यात आला आहे. या प्रकरणी सध्या पुढील तपास सुरू असून अवैध तोडीमागील आरोपींचा शोध घेतला जातो आहे. या कारवाईत वनपरिक्षेत्र अधिकारी सागर आर्डेकर, वनपाल विजय पाटील, योगेश कुलकर्णी, विक्रांत सोनवणे तसेच वनरक्षक संजू भुसारा, सुनील पवार, प्रवीण आणि दिनेश वाळू, किरण विल्हात, गुरुनाथ गांगोडे, राजेश बुबा, भिवा दळवी, लक्षी गोरखाना, लक्ष्मण थोरात, बंधू पराड, लक्ष्मण दळवी, कान्हा बेडगा आणि राजेश घरत यांनी सक्रिय सहभाग घेतला. या कारवाईमुळे अवैध जंगलतोड करणाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वनविभागाच्या दक्षतेचे सगळीकडे कौतुक होते आहे. डहाणू प्रतिनिधी शैलेश तांबडा.
आम्ही वनपरिक्षेत्रात वन विभाग डहाणू, वनपरिक्षेत्र उधवा येथील कर्मचारी आहेत. संबंधित वनपाल योगेश कुलकर्णी, वनपाल शिलोंडा, मी वनपाल धानिवरी विजय पाटील. आम्हाला गुप्त बातमी मिळाल्यानुसार साधारणतः 11, 11:30 वाजता गुप्त बातमी मिळाली. दुग्ध प्रकल्प येथे अवैध वृक्षतोड करून खैर जातीचा सोलीव माल जमा करण्यात आलेला आहे, अशी गुप्त बातमी मिळाल्यानुसार आम्ही तात्काळ आमचा रेंज स्टाफसह संबंधित परिसरात फिरती करून तपासली असता आम्हाला अंदाजे 1 ते 1.5 लाखाचा खैर सोलीव माल हा मिळून आलेला आहे आणि 3 पिकअप माल हा आम्हाला मिळून आलेला आहे आणि उर्वरित आपल्या मालाचा आणि गुन्ह्याचा तपास आम्ही पुढील याच्यात चौकशी करणार आहोत.